नमस्कार, मी alka Joshi आज आपल्यासमोर या ठिकाणी पक्ष पंधरवड्यानिमित्त म्हटलं जाणारं पितृ अष्टक सादर करीत आहे. सध्या पक्ष पंधरवडा सुरू आहे, म्हणून प्रत्येकजण आपापल्या ऐपतीप्रमाणे यथोचित आपल्या पूर्वजांचं, आपल्या पितरांचं श्राद्ध घालून त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रत्येकाच्या घरी पक्ष श्राद्ध हे आता चालू आहेत. त्याचा अर्थ की आपण पक्ष आणि श्राद्ध घालून आपल्या पूर्वजांच्या आवडीप्रमाणे नानाविध पक्वान्ने बनवून त्यांना प्रसन्न करून आपल्या मार्गामध्ये येणाऱ्या अडचणी, बाधा त्यांच्याकडे आपण या ठिकाणी मागणी करू की तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या मस्तकावरती सदोदित असू द्यावेत आणि आमच्या जीवनातील येणाऱ्या अडचणी आपण दूर कराव्यात, आपण कायम आमच्यावरती प्रसन्न असावे. या आशयाचं पितृ अष्टक आज आपल्यासमोर या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो मी त्या पितरांना, अशा नम्र स्मरतो मी त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांनी, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, मिळो सद्गती मज पितरांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष तयांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडो निकर हे विनंती तयांना, जोडो निकर हे विनंती तयांना. अग्नी वरुण वायू आदी देवतांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा सहाय्य देवोनी उद्धरी पितरांना, सदा सहाय्य देवोनी उद्धरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.
वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवी तयांना, नाना पक्वान्ने आवडीने बनवी तयांना, सदा तृप्त हो जोडीकरांना, सदा तृप्त राहो जोडीकरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवाने, मनोभावे पूजून तिला यवाने, विप्रास देऊनी दक्षिणात्वरेने, विप्रास देऊनी दक्षिणात्वरेने, आशिष द्यावो आम्हा सकलांना, आशिष द्याहो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानून घ्यावे या सेवाव्रताला, गोड मानून घ्यावे या सेवाव्रताला. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. धन्यवाद.